मित्रांनो, यूट्यूब हा सोशल मीडियाचाच एक भाग आहे आणि कोणत्याही सोशल मीडियामध्ये आपली कम्युनिटी बनवणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कम्युनिटी म्हणजे आपली फॉलोईंग बनवणं, ज्या लोकांना आपलं कंटेंट आवडतं, ज्या लोकांना आपले व्हिडिओज आवडतात, ज्या लोकांना आपलं फेसबुक पोस्ट आवडतात, अशा प्रकारचे लोक जास्तीत जास्त बनवणं, जास्तीत जास्त वाढवणं हे सोशल मीडिया मार्केटिंगचं गमक आहे आणि यूट्यूबमध्ये देखील ते तसं करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर्स मिळवणं आवश्यक आहे. सबस्क्रायबर मिळवण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला लिंक द्यायची आहे सबस्क्राईबची. लोकांना सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर तुम्हाला सोशल मीडियामध्ये शेअर करायचा आहे व्हिडिओ आणि त्यासोबत लोकांना सांगायचं आहे की हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करण्यासाठी की तुम्ही कंटेंट असं बनवा, इतकं चांगलं बनवा की ते बघून लोकांना वाटलं पाहिजे अरे या व्यक्तीचा पुढचा व्हिडिओ मला बघायचा आहे, मिस नाही करायचा आहे. ज्या वेळेला ती फिलिंग त्यांच्यामध्ये येते त्यावेळेला ते आपोआप सबस्क्राईब करतात. कारण एकदा सबस्क्राईब केलं तर गुगल त्यांना सतत मेल पाठवून सांगत राहतं, आपल्या चॅनलची माहिती देत राहतं. आपण जेव्हा चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करतो तो आपल्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचवण्याचं काम गुगल एकदम शिताफीने करत असतं आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांना सबस्क्रायबर बनवणं हे तुमचं मुख्य काम आहे. त्याच्यामुळे रिलेशनशिप बिल्डिंग होते आणि ते करणं देखील गरजेचं आहे. जेव्हा तुमचे सबस्क्रायबर तुम्हाला काही सांगतात, ते कमेंट्स करतात, व्हिडिओला लाईक किंवा डिसलाईक करतात, त्यावेळेला तुमचे लक्ष असलं पाहिजे की ते काय त्यांना आवडत आहे, काय कमेंट्स करत आहे, त्या कमेंट्सना जाऊन रिप्लाय करा. त्यांनी चांगला फीडबॅक दिला असेल तर त्याबद्दल thank you म्हणा. त्यांनी तुमचा व्हिडिओ डिसलाईक केला असेल तर पर्सनली जाऊन त्यांना चॅटमध्ये वगैरे विचारा. त्याचप्रमाणे तुमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांचं नाव तुम्हाला तिथे दिसतं, फोटो तुम्हाला तिकडे दिसतो यूट्यूबमध्ये, तर ते नाव आणि फोटोच्या सहाय्याने तुम्ही त्यांचे सोशल प्रोफाईल शोधा, फेसबुक प्रोफाईल शोधा, ट्विटर प्रोफाईल शोधा, तिथे त्यांचे फ्रेंड व्हा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की त्यांचं चॉईस काय आहे, ते कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बनवतात, त्यांचं सेगमेंट काय आहे, वय काय आहे, ऑक्युपेशन काय आहे, प्रोफेशन काय आहे, शिक्षण काय आहे, इत्यादी बरीचशी माहिती तुम्हाला त्यांच्याबद्दल मिळते. आता ही माहिती का जमा करायची, कारण आज जे तुमचे सबस्क्रायबर्स आहेत तेच उद्या तुमचे कस्टमर्स होणार आहेत. ते कसं ते ते मी तुम्हाला सांगतो. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला आहे हा. जेव्हा तुमच्या साईटवर किंवा तुमच्या यूट्यूब चॅनलवर एखादा व्हिजिटर येतो, त्याने तुमच्याबद्दल काही माहिती आत्तापर्यंत मिळवलेली नाही आहे, तो तुम्हाला ओळखतही नाही आहे, फर्स्ट टाइम तो तुमचा व्हिडिओ बघतोय. तुमचा व्हिडिओ बघितला, थोडा वेळ घालवल्यानंतर त्यांना त्याला वाटलं की अरे हा व्हिडिओ चांगला आहे, मला आवडला, यातलं कंटेंट मला आवडलं, यात मला काहीतरी शिकायला मिळालं.
तो व्हिडिओ झाल्यानंतर तो आणखीन एक तुमचा व्हिडिओ बघेल. दुसरा किंवा तिसरा व्हिडिओ जर तो व्हिजिटर बघत असेल तर त्याला वाटेल की या हे हे जे कंटेंट आहे ते चांगलं आहे, मी याला सबस्क्राईब करतो. म्हणजेच व्हिजिटर जेव्हा तुमच्या चॅनलवर टाइम स्पेंड करतो त्यावेळेला तो सबस्क्रायबर बनायच्या दिशेने जातो किंवा सुरुवात करतो. आणि जेव्हा सबस्क्रायबर टाइम स्पेंड करतो त्यावेळेला तो होतो कन्झ्युमर. म्हणजेच आता मी सबस्क्राईब केलं तुमच्या चॅनलला, नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड कराल त्याची मला मेल येईल आणि त्या मेलवर क्लिक करून मी तुमचा नवीन व्हिडिओ बघेन, आणखी नवीन व्हिडिओ बघेन, आणखी नवीन व्हिडिओ बघेन. असं चार पाच वेळा झाल्यानंतर मी तुमच्या कंटेंटचा कन्झ्युमर झालेलो असेन. म्हणजे तुम्ही जे बनवताय ते पाहणारा मी एक खात्रीशीर असा तुमचा कन्झ्युमर आहे. आणि जेव्हा कन्झ्युमर टाइम स्पेंड करतो त्यावेळेला तो कस्टमरमध्ये रूपांतरित होतो. म्हणजेच जर तुमचे पन्नास व्हिडिओ आहेत आणि मी गेल्या सहा महिन्यापासून तुमचे पन्नास व्हिडिओ जेव्हा जेव्हा तुम्ही अपलोड केले तेव्हा तेव्हा पाहिलेत, एक्कावन्नावा व्हिडिओ तुम्ही एखादा प्रॉडक्ट सेल करणारा टाकला तर तो प्रॉडक्ट विकत घेण्याचे चान्सेस जास्त आहेत. मी तो प्रॉडक्ट विकत घेण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण मी तुमचा कन्झ्युमर खूप दिवसापासून आहे, तुमचं कंटेंट कन्झ्युम करतोय, तुम्हाला फॉलो करतोय, तुमच्या चॅनलबद्दल मला एक लायकिंग आलेली आहे, आवड निर्माण झालेली आहे. आणि जेव्हा तुम्ही ते प्रॉडक्ट मला एखादं विकताय, तुम्ही एखादं प्रॉडक्ट मला रेकमेंड करताय, तेव्हा नक्कीच मला कॉन्फिडन्स असेल, ती ट्रस्ट असेल की हे प्रॉडक्ट मी विकत घेत घेईन किंवा हे प्रॉडक्ट मला आवडेल. तर व्हिजिटरला कस्टमरमध्ये कन्वर्ट करण्याचं हे सायकल आहे. Visitor plus time is equal to subscriber, subscriber plus time is equal to consumer, consumer plus time is equal to customer. आता हा जो टाइम आहे हा व्हेरिएबल आहे. हा कदाचित एका दिवसात कन्वर्ट होईल, एका महिन्यात कन्वर्ट होईल किंवा एका वर्षात कन्वर्ट होईल, याची कोणी गॅरंटी देऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर लगेच पहिल्या दिवशी तुम्ही नाही सांगू शकत की व्हिडिओ तर बनवले पण कोणी कस्टमर्स येत नाही आहे. व्हिडिओ कन्सिस्टंटली बनवले पाहिजेत, लोकांना आवडणारे बनवले पाहिजेत, विविध विषयांवरचे बनवले पाहिजेत, तुमचा सबस्क्रायबर बेस वाढला पाहिजे, त्याच्यानंतर ते कस्टमरमध्ये कन्वर्ट व्हायला सुरू होतील. It's a slow process, पण ही प्रोसेस अशी आहे की ज्याच्यासाठी तुम्हाला चोवीस तास मेहनत करायची गरज नाही आहे. अगदी तुम्ही रात्री झोपलेले असताना देखील यूट्यूब चॅनल चालू राहतो, देश परदेशातून लोक बघत असतात आणि कस्टमर कन्वर्ट होत असतात. आणि मी तुम्हाला सुरुवातीला जो ग्राफ दाखवलेला तो लक्षात घ्या. पहिले दोन ते तीन वर्ष याच्यामध्ये मेहनत आहे आणि त्यानंतर तुम्हाला याचे चांगली फळं चाखायला मिळतील. त्यामुळे कम्युनिटीवर लक्ष द्या, जास्तीत जास्त फॉलोअर्स वाढवण्यावर लक्ष द्या. सुरुवातीला प्रॉफिटकडे बघू नका. It's an investment, it's a time and money दोन्ही इन्व्हेस्ट करताय तुम्ही आणि त्याच्यानंतर दोन तीन वर्षानंतर you will start reaping benefits.
मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. युट्युबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.